नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दिवाळीचा जो पंधरावा हप्ता आहे सप्टेंबर महिन्याचा, तो खात्यावर येण्यास सुरुवात झालेली आहे. नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून जे आहे तर महिलांना पंधरावा हप्ता दोन हजार पंचवीससाठीचा जो आहे तर तो दिला जात आहे. दिवाळी बोनस म्हणून महिलांना जो आहे तर हा हप्ता दिला जाणार आहे. तरी ज्या महिला पात्र आहेत आणि कुठले कुठले जिल्हे यासाठी जे आहेत यादीमध्ये आहेत तर ते आता आपण सविस्तर पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता दोन हजार पंचवीससाठीचा सप्टेंबर महिन्याचा खात्यावर येण्यासाठी जे आहे तर चार ह चारशे दहा कोटीचं निधी जो आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी. म्हणजे ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महिला पात्र आहेत त्या महिलांच्या खात्यावर जे आहे तर लवकरच जे आहे तर दिवाळी बोनस प्लस सप्टेंबर महिन्याचा हप्ता असं करून जे आहे तर तीन हजार रुपये जे आहेत ते महिलांच्या खात्यावर येण्यास सुरुवात होणार आहे. तरी ज्या महिला पात्र आहेत त्या सर्व महिलांच्या खात्यावर हे पैसे येणार आहेत. यामध्ये कुठल्या कुठल्या महिला पात्र असणार आहेत तर ज्या महिला ज्या घरातल्या दोनच महिला या योजनेसाठी पात्र आहेत, ज्यांचं वय एकवीस ते साठ वर्ष वयामध्ये आहे, त्यासोबतच ज्या महिला नोकरीला नाही आहेत अशा महिला यासाठी पात्र असणार आहेत. ज्या घरातून I T R भरला जात नाही त्या घरातल्या महिला यासाठी पात्र असणार आहेत. यासोबतच जे आहेत ज्या महिलांचं यापूर्वी यादीमध्ये नाव होतं आणि आतापर्यंत त्यांना हप्ते मिळालेले आहेत अशा महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. हा जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता असणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, तर तो कुठल्या कुठल्या जिल्ह्यातल्या महिलांना मिळणार आहे तर ते आता आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यातले जे एकूण सदोतीस जिल्हे आहेत त्या सदोतीस जिल्ह्यामधल्या ज्या आहेत महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. परंतु याच्यामध्ये जे आहेत ज्या नोकरदार महिला आहेत, ज्या घरातल्या साठ वर्षापेक्षा जास्त किंवा एकवीस वर्षापेक्षा कमी वयाच्या महिला आहेत त्या या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. सोबतच जे आहे तर या योजनेच्या लाभार्थ लाभ घेण्यासाठी जे आहे तर ज्या घरातून I T R भरला जातो आहे किंवा तीन घरातल्या दोनपेक्षा जास्त महिला ज्या आहेत ते या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. सोबतच जे आहे तर हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तर तो थेट खात्यावर येणार आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी दोन हजार पंचवीससाठी जे आहे तर ते ई के वाय सी करणे महिलांना बंधनकारक केलेलं आहे. ज्या फ्रॉड महिला असतील किंवा ज्या महिलांनी याआधी जे अवैधरित्या याच्यामधनं जे आहे तो लाभ घेतलेले असतील त्या महिलांना याच्यातून वगळलं जाणार आहे. त्यासाठी जे आहे ते ई के वाय सी करणे बंधनकारक दिलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो आहे तर ऑक्टोबर महिन्यात जे आहे तर ते सप्टेंबर महिन्याचा हप्ता जे आहे तर दिवाळीच्या आधी येण्यास सुरुवात झालेली आहे. तरी तुमचा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावर आला की नाही ते कसं चेक करायचं, तर त्यासाठी जर तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बँक खात्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा घरी बसल्या तुम्ही तुमच्या अकाउंटमधनं ते पैसे आले की नाही तेही चेक करू शकता.
तर ते कसं बघायचं ते तुम्हाला सांगणारच आहे. तर महाराष्ट्रातले प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहे तर निधी वाटप जे आहे तर ते होत आहे. तर तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र असाल तर तुमच्याही खात्यामध्ये जे आहे तर पंधराशे रुपये प्लस पंधराशे असे तीन हजार रुपये जे आहे तर तो येणार आहे. दिवाळी बोनस प्लस तुमचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता असं तुम्हाला तीन हजार रुपये जे आहेत ते तुमच्या खात्यावर येण्यास सुरुवात होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या चॅनलला जे आहे तर तुम्ही जर लाभ घेत असाल आणि तुम्हाला जर त्या संदर्भातली इतर माहिती हवी असेल तर कमेंटला सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for the watching.